काँग्रेसचं सरकार असलेल्या कर्नाटकमध्ये अठ्ठावीस जागांपैकी सर्वाधिक सतरा जागांवर भाजपानं विजय मिळवला आहे. हवेरी मतदारसंघातून बसवराज बोम्मई त्रेचाळीस हजार पाचशे तेरा मताधिक्यानं विजयी झाले आहेत. धारवाडमधून भाजपाचे प्रल्हाद जोशी सात लाख सोळा हजार दोनशे एकतीस मतांनी विजयी झाले आहेत. सत्ताधारी काँग्रेसला नऊ जागांवर विजय मिळवता आला आहे. नुकताच अटक करण्यात आलेला जनता दल धर्मनिरपेक्ष पक्षाचा उमेदवार प्रज्वल रेवण्णाचा हासन मतदारसंघातून पराभव झाला आहे. तर जनता दल धर्मनिरपेक्ष पक्षाला दोनच जागा जिंकता आल्या. केरळमध्ये वीस जागांपैकी काँग्रेस तेरा जागांवर विजयी झाले असून एका जागेवर आघाडी घेतली आहे. तर केरळच्या त्रिशूर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार सुरेश गोपी यांनी विजय मिळवला आहे. या विजयासह भाजपानं पहिल्यांदाच केरळमध्ये विजयी खातं उघडलं आहे. आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू देसम पार्टीला विधानसभेसह लोकसभेच्याही सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. पंचवीस जागांपैकी पाच जागा जिंकल्या आहेत, तर अकरा जागांवर टी डी पी पुढे आहे. भाजपानं दोन जागा जिंकल्या असून एका जागेवर आघाडी घेतली आहे. तेलंगणात सतरा जागांपैकी सात जागा भाजपानं जिंकल्या असून एका जागेवर आघाडी घेतली आहे. तर काँग्रेस पाच जागांवर विजयी झाला असून तीन जागांवर आघाडी आहे. तर ए I am आयला एकच जागा जिंकता आली आहे. तामिळनाडूत एकोणचाळीस जागांपैकी सहा जागा डी एम केनं जिंकल्या असून सोळा आघाडीवर आहे. तर काँग्रेस दोन जागांवर विजयी झाला असून सात जागांवर आघाडीवर आहे.